नमस्कार. माझ्या पुढं आता बसलेले आहेत महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेतलं अग्रदूत, ज्यांना आपण आता सध्याच्या परंपरेमध्ये म्हणतो, ते मास्टर कलाभूषण रघुवीर खेडकर भाऊ. तर भाऊ, तुम्ही पलूसच्या समर्थ श्री धोंडीराज महाराज यांच्या यात्रेनिमित्तानं खूप जवळजवळ 10 वर्षाच्या प्रतीक्षेनं आपण पलूसमध्ये आलेला आहात. खूप सुंदर गणगवळण झालेली आहे. सामाजिक प्रबोधनपर तुम्ही खूप चांगलं एक सादरीकरण तुमच्या कलाकारांनी केलेलं आहे. आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये तमाशा कसा चालू आहे?
तमाशाला आता वेगळं वळण द्यावं लागेल.
हो.
कारण या मोबाईलच्या जगात जर टिकवायचा ठरला तमाशा तर काहीतरी करावं लागेल.
हो. हो, बरोबर.
जुनंही जपावं लागेल आणि नवंही काहीतरी करावं लागेल.
बरोबर. भाऊ, तुम्ही कित्येक वर्ष अगदी 1962 सालापासून, म्हणजे एक वर्ष असताना तुम्ही तमाशात प्रवेश केलाय.
तर
त्यावेळेचा तमाशा आणि आत्ता कलाकारांच्याकडून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो आणि प्रेक्षकांची काय स्थिती आहे?
नाही, आताचे कलाकार हिळून मिळून राहणारे नाही.
बरं.
पूर्वीचे कलाकार याला कुटुंब समजायचे.
हो.
हे कलावंत नाही समजत.
हो.
यांना नाईटीशी मतलब.
हो.
नाईट मिळाली का झालं, काय मालकाचं काय होऊ काय होऊ, त्यांना काही गरज नाही.
हो. मग तुम्ही ज्या वेळेला करता खाली कला होती, म्हणजे कांताबाई सातारकर, त्यानंतर मोठमोठे मोठे कलाकार तुमच्या फाईटला अनेक त्यावेळेला दत्ता महाडिक, त्यानंतर चंद्रकांत ढवळपुरीकर, विठाबाई हे होते.
विठाबाई, काळूबाळू.
त्यावेळेला तुम्ही समय नृत्य करत होता आणि खूप गाजत होतं, प्रेक्षकांचा प्रतिसाद.
हो,
आता समय नृत्य चालतं का हो?
समय नृत्य चालतं. मी आता एक 2 महिन्यापूर्वी केलं 25 वर्षानंतर, तर त्याला लय प्रतिसाद मिळाला.
हा, बर.
पण मला आहे ना पोटाने ना ऑपरेशननी रुमाल उचलता येत नाही.
नाही, ते वयाच्या मानानं तुम्हाला होणार नाही आहे, पण नव्या कलाकारानं केलं तर ते स्वीकारतील का?
धाडस केलं तर स्वीकार.
बर.
लोकांना आवड आहे,
बर बर बर.
नवं नवं बघायची आवड आहे.
बरोबर बर. भाऊ, तुम्ही सध्या तमाशा परंपरेमध्ये खूप नाव कमवलेलं एक व्यक्तिमत्व आहे. तुमच्या अंगात कला भिनलेली आहे. वय एक वर्ष वयाचं असताना तुम्ही तमाशात, म्हणजे तमाशातच जन्म झालाय तुमचा, हा हे मान्यच करायला पाहिजे. मला आता फक्त सांगा, मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं आम्ही ऐकलेलं होतं की भाऊ तमाशातून निवृत्त होणार, हे एक कुणीतरी उठवलेली आवई होती.
आवड होती ती.
काय मत त्याच्याबद्दल?
तसं नाही, मी त्यांना सांगितलं की माझी नवी पिढी पुढे येते आणि आम्ही आता थोडं मागं थांबतोय.
हो. हो.
तर त्यांनी ते दिलं की रघुवीर खेडकर निवृत्ती घेतात. तर माझी निवृत्ती रंगमंचकावरच होईल, शेवटचा क्षण.
चुकीचं होतं ते. खरं आहे, खरं आहे.
हो, खरं आहे. खूप भाऊ, मला एक शंका होती 2 महिन्यापासून की तुम्ही सहज बोललेला होता की मी काम करायचं कमी केलंय आणि कलाकारांच्या पाठीशी मी राहणार आहे, मी काही घरात निवृत्ती घेऊन बसणार नाही आहे. आणि तुम्ही तमाशात तुमचा जन्म झाला आणि तमाशातच शेवट होणार आहे हे तुम्ही स्वतः खूप मान्य करताय. खूप तुमचं योगदान तमाशा कलेचं आहे. मला फक्त एक दुसरं तुमच्याकडे वळायचं आहे. लोकनाट्य तमाशा परंपरेमध्ये तुम्ही काम करताय आणि हे करताना तुम्ही अध्यात्माकडे वळलेला आहात आणि तुमची माळ आहे 25 वर्षापासून. वारकरी संप्रदाय आणि तमाशा याचं कसं नातं जुळवता?
हे एका नदीचे दोन टोक आहेत
हो
आणि एका नदीचे दोन टोक एकत्र कधी येतात त्यावेळी त्याच्यात बांध येतो.
हो
ही जी माळ आहे हा तो बांध आहे,
हो, बरोबर.
नर्तकी आणि कीर्तनाच्या मधला बांध,
वा वा.
आणि तो मी साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि चांगल्यापैकी मी प्रवचनही करतो.
हो, खूप आहे भाऊ, मला खूप आवडलं. तमाशा कला ही अध्यात्माचीच कला आहे. वैदिक शायरीतून ती उदयास आलेली आहे. तिला नंतर रंगीत स्वरूप आलेलं आहे, छक्कड स्वरूप त्यानंतर त्यातनं आलं. पण तुम्ही खरोखर या छंदीफंदी कलाकार राहू शकतो किंवा 7-8 महिने बाहेर राहिल्यानंतर त्याला व्यसन जडतं, पण त्या परंपरेला आळा घालायचा असेल तर त्याच्यासाठी वारकरी संप्रदाय आणि तुम्ही घातलेली माळ, तुमची प्रेरणा घेऊन काही कलाकार याच्यात वारकरी संप्रदायात आलेत का?
हो, माझ्या तमाशातले 25% मंडळी माळकरी आहेत.
वा वा. हा, बरोबर.
आमच्या तमाशात पशु हत्या होत नाही.
हो हो,
11 वर्ष झाले. जर गावकऱ्यांनी मटण दिलं तर ते रावटीच्या बाहेर शिजवायचं, त्यांना खायला घालायचं, रावटीत आणायचं नाही.
बर बर बर. हा, हो, बरोबर.
हा हे पथ्य आम्ही अजूनही पाळले.
हो,
त्यामुळं काय झालं, कलावंतांची दारू सुटली.
हा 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 हा. खूप.
म्हणजे मला जे गाठायचं होतं ते मी गाठ
हो, खरं आहे भाऊ. मी आता निरीक्षण माझं 2 तासापासूनच आहे. तुमच्या म्हणजे फडामध्ये किंवा रावटीमध्ये मला कुणीसुद्धा एखादा कलाकार असं व्यसन केलं अजूनही अद्याप दिसलेलं नाही.
नाही नाही
याचं कारण तुमचा एक आदर्श किंवा तुमची एक शिस्त आणि तुम्ही रावटीमध्ये महिला कलाकारांना सुद्धा स्वतंत्र कंपार्टमेंट आहेत. महिला कलाकारांचा आदर्श म्हणजे तुम्ही आदर ठेवण्याचा प्रयत्न करत, म्हणजे तुमच्या कलाकारांना एक शिस्त आहे, हे आम्ही बघण्याचा प्रयत्न करतोय.
हो
आणि खरोखर वारकरी संप्रदाय आणि तमाशा, रंगीत तमाशा ह्याचं एक नातं तुम्ही जुळवण्याचा प्रयत्न केलाय, काय वाटतंय?
नाही, मला यश आलं त्याच्यात,
हा, बरोबर.
चांगल्यापैकी यश आलं. कारण कीर्तन क्षेत्रातही माझं चांगलं नाव आहे आणि तमाशा क्षेत्रात तर आहे, तर मला दोन्हीकडे आनंद मिळतो.
हो हो, खरंय खरंय. त्यामुळे आयुष्य वाढलंय असं वाटतंय का?
हो, वाटतं ना.
हा हा हा. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा शुगर बीपीचा त्रास नाही.
नाही,
आणि हे एक खरोखर या पांडुरंगाच्या ताकद आहे असं वाटतंय आपल्याला.
हो, या माळेची ताकद आहे.
हा, खूप भाऊ. अजून हा सीझन किती दिवस चालणार आहे?
17 तारखेपर्यंत, 17 मे.
बरं, मग महाराष्ट्रात आता कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद चांगला आहे, कारण यावर्षी लहान मोठ्या सगळ्या तमाशांना धंदे झालेले आहेत.
हो, चांगले झालंय. म्हणजे दरवर्षापेक्षा बरं आहे.
हो,
कोरोना नंतर थोडा 4-2 वर्ष बिघडलं होतं,
आता चांगलं आहे यावर्षी.
चांगलं आहे खूप. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचे सध्याचे अत्यंत टॉपमोस्टचे कलाकार की ज्यांनी स्वतंत्र आपला कनातीतला तमाशा टिकवून ठेवलेला आहे आणि जत्रा जत्रातून आज रघुवीर भाऊ यांचं नाव खूप मोठं आहे. भाऊ, मला एक सांगा की नवी पिढी आता कसं काय स्वीकारते आपला कार्यक्रम?
हे काय, हे आता जे चालू आहे ना हे स्वीकारतात.
हा, पण हे सुद्धा चांगलं ऐकताय. म्हणजे इतर तमाशापडामध्ये दंगा करतात, मी बघितलंय, आपलं शांतपणे ऐकतायत, कारण सादरीकरण चांगलं आहे. ह्याचा परिणाम नाही का?
हो, होतो ना.
हा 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 हा,
नव्या पिढीला आपण जे देऊ ते त्यांना पचलं पाहिजे.
बरोबर
त्यांना पचलं नाही का मग ते आरडाओरडा करतात.
बरोबर. हा, म्हणजे तुम्ही जे मागताय ते पण देताय आणि त्यांना आवडतंय ते पण देतोय आपण, त्यामुळे ते स्वीकारतात. खूप सुंदर या अर्थाने. मग आता पुढच्या वर्षी नवीन काय आणायचं? नवीन 6-8 महिने चालेल का?
नाही, 4 महिन्याचा सीझन
म्हणजे ते 8 महिन्याचं किंवा तिकीटवर चालणार नाही, फक्त यात्रा.
नाही,
खूप बदललेल्या तमाशाचं स्वरूप रघुवीर भाऊनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीतून त्यांनी वाटचाल सुरू केलेली आहे. पण तमाशा ही कला भाऊ थांबणार नाही असं मला वाटतंय.
नाही संपत.
हा
सिनेमा जसा बदलला, नाटकं जशी बदलली, कीर्तन जसं बदललं, तसं तमाशा बदललाय
हा, हो, बरोबर, स्वीकारलाय.
आणि पब्लिकने तो स्वीकारलाय,
त्यामुळं तमाशा ही कला टिकणार.
टिकणार.
भाऊंचा खूप विश्वास आहे. अनेक कलावंतांशी, अनेक फडमालकांशी मी संवाद साधला. ते उदास दिसले मला आणि ते म्हणले की तमाशा एक दिवस संपणार आहे. पण भाऊंचं असं मत आहे की तमाशा टिकणार आणि तमाशा बदलत त्याचं स्वरूप राहील, काळ बदलत राहील. शिक्षणानं, विज्ञानीकरणानं किंवा आधुनिक युगानं तमाशा जसं माणूस बदलतो तसं तमाशा बदलत राहील.
तुम्ही आता एक आम्ही नाटिका सादर केली एक 7 मिनिटाची, पब्लिकने स्वीकारले, टाळ्या वाजवल्या.
हो हो, टाळ्या वाजवल्या.
असंच होणार पुढं.
हा, म्हणजे सामाजिक प्रबोधनपर जर तमाशातून आणलं तर तमाशा टिकणार आणि ते कलावंतांनी केलं पाहिजे.
हो, नुसती करमणूक नको, त्यांच्यापर्यंत संदेश गेला पाहिजे.
हा, हो,
समाजातून समाज प्रबोधन झालंच पाहिजे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खूप आहे, सुंदर आहे. भाऊंची भूमिका खूप सकारात्मक आहे आणि त्या दृष्टिकोनातून निश्चित भाऊ आपल्याला पुढचे दिवस चांगले येतील असं मला वाटतंय. धन्यवाद.